नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. दिवाळीच्या रात्री करा हे 8 उपाय, आयुष्यातील सर्वात मोठा अंधारही दूर होईल. दिवाळीतील स्वामी सेवा आणि उपाय. लक्ष्मीपूजनासोबत स्वामींची पूजा. दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी देवी लक्ष्मीसोबत श्री स्वामी समर्थांच्या प्रतिमेची किंवा मूर्तीची पूजा करा. लक्ष्मीपूजनाच्या वेळेस स्वामींना नैवेद्य दाखवा आणि त्यांची आरती म्हणा. नंबर 2, तारक मंत्राचा जप. दिवाळीच्या दिवसात आणि विशेषतः लक्ष्मीपूजनाच्या रात्री श्री स्वामी समर्थ तारक मंत्र किंवा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 108 वेळा जप करा. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. नंबर 3, तुळशीची पूजा. लक्ष्मीपूजनापूर्वी तुळशीची पूजा करण्याचा सल्ला दिला जातो. दिवाळीत तुळशीला हळद, कुंकू, फुले आणि अक्षदा अर्पण करून दिवा लावा. तुळशीच्या पूजेनंतर स्वामी समर्थांची पूजा करावी. नंबर 4, घराची स्वच्छता. दिवाळीपूर्वी घर पूर्णपणे स्वच्छ करा. देवी लक्ष्मी स्वच्छ घरात वास करते अशी श्रद्धा आहे. घर स्वच्छ केल्यावर गंगाजल शिंपडून परिसर शुद्ध करा. नंबर 5, पंचमुखी दिवा. प्रत्येक मंगळवारी घरात पाचमुखी दिवा लावल्याने आर्थिक अडचणी दूर होतात. दिवाळीच्या काळात हा उपाय केल्यास विशेष लाभ होतो. नंबर 6, सकारात्मकतेसाठी वाचन. दिवाळीच्या काळात स्वामी समर्थांचे चरित्र, सारामृत किंवा दासबोध यासारख्या ग्रंथांचे वाचन करा. यामुळे मन शांत होते आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. नंबर 7, गरजूंना मदत. स्वामींच्या शिकवणीनुसार गरीब आणि गरजू लोकांना मदत करणे हे सर्वात महत्त्वाचे आहे. दिवाळीच्या निमित्ताने गरजू लोकांना मदत करा आणि अन्नदान करा. नंबर 8, मानस पूजा. जर प्रत्यक्ष पूजा करणे शक्य नसेल तर मनापासून श्री स्वामी समर्थ महाराजांची मानस पूजा करा. त्यासाठी डोळे मिटून स्वामींच्या प्रतिमेचे ध्यान करावे. हे उपाय श्रद्धापूर्वक केल्यास दिवाळीच्या काळात स्वामी समर्थांचा आशीर्वाद लाभेल अशी भक्तांची धारणा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.